नमस्कार मित्रांनो, आपलं या A Y L या अकॅडमी या चॅनलवर आपलं स्वागत. आपण आपली जी जनरल नॉलेजचे प्रश्न, जी सरळ सेवा परीक्षा असेल किंवा स्पर्धा परीक्षा असेल, याच्या दृष्टिकोनातून आपण आपण अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण आपल्या सिरीजमध्ये आपण बघतोय. तर ते तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. तर बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंचवीस प्रश्न आणि ते पंचवीस प्रश्न अतिशय महत्त्वाचे. तर बऱ्याचशा सरळ सेवेमध्ये किंवा स्पर्धा एम पी एस सी असेल तर त्या परीक्षेमध्ये हे प्रश्न विचारलेले. तर प्रश्न पहिला आहे, आझाद हिंद सरकारची स्थापना कोणी केली? तर आझाद हिंद सरकारची स्थापना कोणी केली होती? सुभाषचंद्र बोस यांनी केली होती. नंतर प्रश्न दुसरा, राष्ट्रीय सभेच्या व्यासपीठावरून चतुसूत्रीची घोषणा कोणी केली? तर कोणी केली होती? दादाभाई नौरोजी यांनी या चतुसूत्रीची घोषणा केली होती राष्ट्रीय सभेच्या व्यास व्यासपीठावरून. प्रश्न क्रमांक तीन, कोणास भारतीय असंतोषाचे जनक म्हणून संबोधण्यात आले? तर कोणास? लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणून संबोधण्यात येते. प्रश्न क्रमांक चार, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर भारताचा ध्वज कोणाच्या हस्ते फडकावण्यात आला? तर कोणाच्या हस्ते फडकवण्यात आला होता? त्या काळाचे जे आपले पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते तो दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती तो आपला भारतीय ध्वज फडकवण्यात आला. प्रश्न पाचवा, लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली होती? तर लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली होती? श्यामजी कृष्ण वर्मा. हा पण अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, बऱ्याच वेळेस परी परीक्षेमध्ये हा प्रश्न रिपीट झाला आहे. तर प्रश्न सहावा, सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली? तर कोणत्या पक्षाची स्थापना केली होती? फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची सुभाषचंद्र बोस यांनी स्थापना केली होती. प्रश्न सातवा, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी हंगामी आझाद हिंद सरकारची स्थापना कोठे केली? तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी हंगा हंगामी आझाद हिंद सरकारची स्थापना कोठे केली? तर सिंगापूर या ठिकाणी त्यांनी केली होती. प्रश्न आठवा, मुंबईत आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर मुंबईमध्ये आर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? स्वामी दयानंद सरस्वती, नाव लक्षात ठेवा, यांनी आर्य समाजाची मुंबईमध्ये स्थापना केली होती. प्रश्न नववा, अठराशे पन्नासमध्ये परमहंस सभेची स्थापना कोणी केली? तर अठराशे पन्नासमध्ये कोणी केली होती? दादोबा पांडुरंग, यांचं आडनाव काय होतं? तर्खडकर. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी काय केली होती? अठराशे पन्नासमध्ये परमहंस सभेची स्थापना केली होती. प्रश्न दहावा, इसवी सन एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये भारतीय घटना समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? तर भारतीय घटना समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली होती? डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची भारतीय घटना समितीचे अध्यक्ष म्हणून निवड झाली होती. नंतर प्रश्न क्रमांक अकरा, व्हर्नाक्युलर प्रेस ॲक्ट कोणी पास केला? तर व्हर्नाक्युलर प्रेस ॲक्ट कोणी पास केला होता? लॉर्ड लिटन. नाव लक्षात ठेवा, व्हर्नाक्युलर प्रेस ॲक्ट हा कोणी पास केला होता? लॉर्ड लिटनने. प्रश्न क्रमांक बारावा, नेहरू अहवाल समितीचे अध्यक्ष कोण होते? तर नेहरू अहवाल समितीचे अध्यक्ष कोण होते? मोतीलाल नेहरू हे नेहरू अहवाल समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक तेरा, एक मिनिट काय झालंय? प्रश्न क्रमांक तेरा आहे, पुणे येथे आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? तर पुणे येथे आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली होती? तर पंडिता रमाबाई यांनी केली होती आर्य महिला समाजाची स्थापना. नंतर पेन वर्किंग करीत नाही आहे, ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, श्री नारायण धर्म परिपालन या संस्थेची स्थापना कोणी केली होती? तर श्री नारायण धर्म परिपालन या संस्थेची स्थापना कोणी केली होती? श्री नारायण गुरु यांनी काय केली होती? याची स्थापना केली होती, श्री नारायण धर्म परिपालन संस्था. तर प्रश्न पंधरावा, मॅरेज ऑफ हिंदू विंडोज हा ग्रंथ कोणी लिहिला? तर मॅरेज ऑफ हिंदू विंडोज हा ग्रंथ कोणी लिहिला होता? ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी मॅरेज ऑफ हिंदू विंडोज हा ग्रंथ लिहिला होता. कोणी? ईश्वरचंद्र विद्यासागर. नंतर प्रश्न सोळावा, काव्य फुले व सुबोध रत्नाकर हे दोन काव्यसंग्रह कोणी लिहून प्रकाशित केले? तर आपण हा प्रश्न बघितला होता याच्या अगोदरच. तर हा कोणी केला होता? तर त्यांचं नाव आहे सावित्रीबाई फुले यांनी काय केला होता? हा काव्य फुले व सुबोध रत्नाकर हे दोन काव्यसंग्रह त्यांनी लिहून प्रकाशित केले होते. तर प्रश्न सतरावा, त्यामध्ये सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणी लिहिले? तर सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणी लिहिले होते? महात्मा ज्योतिबा फुले यांनी हे पुस्तक लिहिले होते, सार्वजनिक सत्यधर्म. प्रश्न क्रमांक अठरावा प्रश्न क्रमांक अठरावा आहे, सन एकोणीसशे तेहतीसमध्ये हरिजन या नावाचे इंग्रजी साप्ताहिक कोणी सुरू केले? तर सन एकोणीसशे तेहतीसमध्ये हरिजन या नावाचे साप्ताहिक कोणी सुरू केले होते मित्रांनो? महात्मा गांधी यांनी हे हरिजन नावाचे इंग्रजी साप्ताहिक सुरू केले होते. प्रश्न क्रमांक एकोणीस, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? तर अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला होता? विदा सावरकर, विनायक दामोदर सावरकर यांनी तो ग्रंथ लिहिला होता, अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य समर. तर प्रश्न क्रमांक वीस, Poverty and Un-British Rule in India हा ग्रंथ कोणी लिहिला? तर तो ग्रंथ कोणी लिहिला होता? दादाभाई नौरोजी यांनी तो ग्रंथ लिहिला होता, दादाभाई नौरोजी. याच्यावरही बऱ्याच वेळेस प्रश्न आला आहे. दादाभाई नौरोजी यांचा ग्रंथ कोणता आहे? Poverty and Un-British Rule in India. तर प्रश्न क्रमांक एकवीस, वंदे मातरम या गीताचे लेखक कोण? तर या गीताचे लेखक कोण आहे? बंकिमचंद्र चटर्जी, इथं चटर्जी. नंतर प्रश्न क्रमांक बावीस, बंदी जीवन हे पुस्तक कोणी लिहिले होते? तर हे बंदी जीवन हे पुस्तक कोणी लिहिले होते? सचिंद्रनाथ सान्याल यांनी हे बंदी जीवन हे पुस्तक लिहिले होते. प्रश्न क्रमांक तेवीस प्रश्न क्रमांक तेवीस आहे, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी कोणते पुस्तक लिहिले? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी कोणते पुस्तक लिहिले होते मित्रांनो? भारताचा शोध, डिस्कवरी ऑफ इंडिया याला म्हणतो. आणि तो कुठं लिहिला होता? तर अहमदनगरच्या तुरुंगामध्ये ते असताना त्यांनी हा डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ लिहिला होता. नंतर प्रश्न क्रमांक चोवीस, आनंदमठ या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर आनंदमठ या कादंबरीचे लेखक कोण आहे? बंकिमचंद्र चटर्जी यांनी आनंदमठ कादंबरी लिहिलेली आहे. तर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीस, सुधाकर साप्ताहिकाची सुरुवात कोणी केली? तर सुधाकर साप्ताहिकाची सुरुवात कोणी केली होती? गोपाळ गणेश आगरकर यांनी याची सुरुवात केली होती, गोपाळ गणेश आगरकर. आणि ही कधी केली होती? ज्यावेळेस केसरी व मराठा या वृत्तपत्रा जे लोकमान्य टिळक व गोपाळ गणेश आगरकर एकत्र चालवायचे, परंतु त्यांच्यामध्ये मतभेद झाल्यानंतर त्यांनी सुधारक या साप्ताहिकाची सुरुवात केली होती. तर हे होते आजचे पंचवीस प्रश्न. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला लाईक करा व त्याला शेअर करा. धन्यवाद.